Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
तेव्हा हे स्थानिक खासदार जे आहेत ते कुठल्या कुठल्या विषयातले आरोपी आहेत, मग त्यांना उद्धवजींनी उमेदवारी कशी दिली? मध्ये जे पत्र लिहिलं ताईंना ते यासाठी लिहिलं की हे असले जे लोक आहेत, म्हणजे काय जे रोज आरोप करणारे, असल्यांना मी किंमत देत नाही. त्याला सगळ्यांनी संमती दर्शवली होती, परंतु झारीतला शुक्राचार्य कोण ते तुम्ही महंतांना विचारा, ते सांगतील आपल्याला. पैशाचे व्यवहार होऊन याच्यामध्ये काही लोकांनी चालना दिलेली आहे तुळजापूरची बदनामी करण्यासाठी.
महाराष्ट्रामध्ये एका नगरपालिका निवडणुकीची प्रचंड चर्चा होते, ती धाराशिव जिल्ह्यातल्या तुळजापूर नगरपालिका निवडणुकीची, कारण इथे भाजप आमदार Rana Jagjitsinh Patil पाटील यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे आणि दुसरीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार Omraje Nimbalkar यांनी सुद्धा पॅनल इथे निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. मी तुळजापूर मंदिर देवस्थानच्या परिसरामध्ये प्रचंड मोठी गर्दी, आत्ताच राणा दादांची सभा झाली आहे आणि राणा दादा आपल्याला इथं भेटलेत, फार वेट करायला लागला आम्हाला. पण तुळजापूरमध्ये आल्यानंतर एंट्री पासून तर सगळीकडे आम्ही भाजपचे बॅनर बघतोय, भाजपचे गमछे घालून असलेले लोक बघतोय. काय यावेळेला काय हवा आहे आणि तुम्ही काय स्ट्रॅटेजी आखली यावेळेच्या निवडणुकीत?
भारतीय जनता पार्टी हे विकासाचं राजकारण करते. अगदी प्रामाणिकपणे गोरगरिबाच्या अडचणी सोडवणं आणि तुळजापूरचा कायापालट करणं हे दोन ध्येय पुराशी बाळगून आम्ही काम करतोय आणि लोकांना आता दिसतंय, एकतर विकास आराखड्याच्या माध्यमातून प्रचंड प्रमाणामध्ये इथे बदल होणार आहेत, अर्थकारणाला प्रचंड चालना मिळणार आहे, भाविकांची संख्या याच्यामध्ये देखील खूप मोठा बदल आता होणार आहे, वाढ होणार आहे. त्यामुळे लोकांना स्पष्ट दिसतंय की तुळजापूर बदलतंय आणि त्यामुळे जनता आमच्या बरोबर आहे. आणि विरोधक जे आहेत स्वाभाविकपणे त्यांना याचा खूप त्रास होतोय, पण त्यांच्या त्रासाकडे आपण फार लक्ष देता मीडियावाले, असं माझं मत आहे.
पण त्यांनी घेराबंदी केली आहे, म्हणजे युती केली आहे, काँग्रेस सोबत आहे, मला वाटतं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट सुद्धा आहे. अशा वेळेला ते महाविकास आघाडी म्हणून तुमच्या विरोधात लढतायत.
नाही नाही, माझं म्हणणं काय आहे, ज्यांना लढायचं त्यांना लढू द्या, पण त्यांना एवढं महत्व देऊ नका. जे काम करतात, जे प्रामाणिकपणे वेळ देतात, लोकांच्या अडीअडचणी सोडवतात, ते आपण खरं हायलाईट करायला हवं. काही लोक सवंग लोकप्रियतेसाठी काही बोलतात आणि दुर्दैवाने मीडिया देखील तेच दाखवते. आणि जे खरंच काम करतात, आता आमच्याकडे रेल्वे, अनेक वर्षांपासूनच आमचं स्वप्न होतं की तुळजापूरला रेल्वे यावी. मोदी साहेबांनी दोन हजार चौदाला इथेच तुळजापूरमध्ये या बाबतीत शब्द दिला होता. आता रेल्वेसाठी तीन हजार दोनशे पंच्याण्णव कोटी रुपये मंजूर झालेत आणि काम सध्या चालू आहे. हे हायलाईट जास्त होत नाही. किंवा अठराशे कोटीमध्ये आता आई तुळजाभवानी छत्रपती शिवाजी महाराजांना आशीर्वाद देते असा एकशे आठ फीटचा पुतळा होतोय, हे हायलाईट होत नाही. किंवा इथे साठ कोटीचा बगीचा होतोय अगदी जागतिक दर्जाचा, ते कोणी हायलाईट करत नाही. माझी आपल्याला विनंती ही आहे की तुळजापूर बदलतंय, प्रचंड प्रमाणामध्ये इथे विकास होतोय, हे आपण जनतेला खास करून महाराष्ट्राला दाखवणं गरजेचं आहे.
मला तुम्हाला नम्रपणे सांगायचं की ज्यावेळेला आम्ही तुळजापूरमध्ये आलो, आम्ही तुमचे जे उमेदवार आहेत गंगणे त्यांची सुद्धा मुलाखत केली, इथे आम्ही नागरिकांशी सुद्धा बोलण्याचा प्रयत्न केला. जे नागरिक तुमच्या बाजूने बोलतात आम्ही ते सुद्धा दाखवलं आणि जे नागरिक तुमच्या राजकारणावरती नाराज आहे ते सुद्धा आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला. पण ही निवडणूक या अर्थाने सुद्धा चर्चेत आहे, कारण इथं भारतीय जनता पार्टीने ड्रग्ज पेडलिंगचे आरोप असलेल्या व्यक्तीला उमेदवारी दिली. तुम्ही भाषणामध्ये उल्लेख केलाय, मी तिथे बसून ऐकत होतो. चूक तुम्ही मान्य केली की त्याने जे काय केलं असेल ती चूक त्याने सेवन केलं असेल, त्याने ती चूक मान्य केली, तो बदलायला तयार असेल तर त्याला काही प्रॉब्लेम.
सेवन सेवन
पण ही वेळ भाजपवर का आली? तुम्ही विकासाचे दहा मुद्दे इथे भाषणामधून दाखवले, पण अशा व्यक्तीला उमेदवारी देण्याची वेळ भाजपवर का आली?
नाही, तुम्ही हे जेव्हा बोलता तेव्हा हे स्थानिक खासदार जे आहेत ते कुठल्या कुठल्या विषयातले आरोपी आहेत, मग त्यांना उद्धवजींनी उमेदवारी कशी दिली हे तुम्ही नाही विचारलं.
हे प्रश्न त्यांनाही विचारले जाते.
मग त्याचं काय उत्तर दिलं? हे कुठल्या कुठल्या आरोपाचे ते म्हणजे कुठल्या विषयामध्ये आरोपी आहेत? दोन हजार कधी एकोणीस ना, आता तुम्ही सांगितलं ना, दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना जेव्हा उमेदवारी दिली तेव्हा ते कुठल्या आरोपामध्ये काय त्याची माहिती तुम्ही घ्यायला हवी ना, ती तुम्ही दाखवत नाही.
तुमच्या मुलाखतीनंतर त्यांचीच मुलाखत मी त्यांना आवर्जून विचारेन.
हा विचारा ना आवर्जून की ते स्वतः आरोपी असताना मग त्यांना उमेदवारी कशी मिळाली? त्यांनी कधी पाकिटमार तरी पकडून दिला का? आता आपण जे आहे या पूर्ण प्रक्रियेच्या माध्यमातून तुळजापूरमध्ये जे काही रॅकेट होतं ते पूर्ण उद्ध्वस्त करण्यासाठी पुढाकार घेतला. पोलिसांबरोबर ह्यांनी काम केलं आणि ते रेकॉर्डचा पार्ट आहे. म्हणजे असं काही त्यातलं काही म्हणजे मनधडक असं काही विषय नाहीत. माझा मुद्दा काय आहे की आपण जास्त फोकस जे आहे ते विकासावरती करणं अपेक्षित आहे आणि जर काही चुकीचं असेल त्याच्या खोलात तुम्ही जायला हवा, खरंच काय झालेलं आहे, आणि खोलात न जाता म्हणून मी मध्ये जे पत्र लिहिलं ताईंना ते यासाठी लिहिलं की हे असले जे लोक आहेत म्हणजे काय जे रोज आरोप करणारे असल्यांना मी किंमत देत नाही, परंतु ताईंचा गैरसमज झाला होता, त्यांना मी व्यवस्थित ते एक्सप्लेन केल्यानंतर तो विषय क्लिअर झाला. तर त्या पद्धतीने माझी आपल्याकडनं देखील जबाबदार मीडिया म्हणून अपेक्षा हीच आहे की वास्तव जे आहे व्यवस्थित समजून घेऊन आपण देखील मांडणं गरजेचं आहे.
हा प्रश्न मला तुम्हाला या निमित्ताने विचारायचा आहे की धाराशिवमध्ये निवडणूक सुरू होण्यापूर्वी इथे स्वामी इच्छागिरी महाराज हे निवडणूक लढणार अशी चर्चा होती, महंत, आणि त्यांनी एक भारतीय जनता पक्षाकडून आणि एक अपक्ष असे दोन अर्ज भरलेले होते, त्यांचं जे निवेदन नंतर आलं त्यामध्ये.
महंत हो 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 हो
आणि बजरंग दल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ किंवा त्यांच्याशी संबंधित जे हिंदू संघटना आहे ते त्यांच्या नावासाठी आग्रही असल्याचं सांगितलं जातं आणि त्याला महाविकास असं सांगितलं जातं, अशी चर्चा आहे माध्यमांमध्ये.
असं कोणी सांगितलं? कोण कोणी सांगितलं असं? नाही, तसं नाही, कोणी सांगितलं ते मला सांगा. महंतांबरोबर, दोन्ही तिन्ही महंतांबरोबर माझी अनेक वेळेस चर्चा झाली आणि आमच्या चर्चेमधनं असं ठरलं होतं की भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरती ते बिनविरोध उभे राहणार, ते उभे राहणार आणि त्यांना सगळ्यांनी बिनविरोध पाठिंबा द्यायचा. त्याला सगळ्यांनी संमती दर्शवली होती, परंतु झारीतला शुक्राचार्य कोण ते तुम्ही महंतांना विचारा, ते सांगतील आपल्याला. बाकी मी जास्त नाही बोलणार.
मला याच्याबद्दल तुमची बाजू जाणून घ्यायची आहे. काँग्रेसच्या तिकिटावरती काही मंदिराशी संबंधित असलेले लोक सुद्धा निवडणूक लढवत आहेत, या मला याबद्दल तुमची बाजू सुद्धा जाणून घ्यायची आहे की मंदिराशी संबंधित असलेले लोक काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवत आहेत.
काय म्हटलं? कुठल्याबद्दल? म्हणजे
विनोद कदम आहेत जे स्वतःला मंदिराचे पुजारी म्हणवतात, ते सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आणि आम्ही ज्यावेळेला त्यांच्याशी बोललो तर त्यावेळेला त्यांनी मंदिराच्या कार्यप्रणालीवरती गैरप्रकार झाल्याचे आरोप केले की बाबा इथे सगळ्या गोष्टी सुरळीत होत नाही आहेत आणि आता सगळ्यांना माहिती आहे की तुम्ही इथल्या बॉडीवर आहेत, तर तुम्ही याला काउंटर कसं देताय?
माझं काय म्हणणं आहे, जर काही चुकीचं असेल तर त्यांनी लेखी तक्रार कोणाकडे दिली ते जर दाखवलं तर मग त्याला विचार, ज्याच्याकडे दिली आहे त्याला विचारू ना आपण. जिल्हाधिकारी आपले अध्यक्ष असतात, मग त्यांनी समजा जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार दिली असेल, तहसीलदारांकडे दिली असेल, कारण हे ट्रस्ट काही घरगुती नाहीये, हे गव्हर्नमेंटचं ट्रस्ट आहे, त्यामुळे इथे काही गैरप्रकार झाला असेल तर तक्रार देणं अपेक्षित असतं. कुठलेही पुजारी, पुजारी आता काही सगळीकडेच पुजारी आहेत ना, पण जर काही चुकीचं घडलं तर त्यांनी ते पॉइंट आउट करणं एक्सपेक्टेड आहे. ज्यांची मुलाखत घेतली त्यांच्याकडनं तुम्ही कॉपी घ्या, पोच घ्या, जी काही त्यांनी तक्रार दिली त्याची, मग नक्की आम्ही, मी जिल्हाधिकाऱ्यांनाच सांगेन, ते आपल्याला त्याच्याबद्दलचं एक्सप्लेनेशन देतील ना.
आता ही निवडणूक अशा वेळेला होते ज्या वेळेला आता तुम्हीच, मी भाषण ऐकतो, तीन हजार कोटी रुपये तुळजापूरमध्ये मंदिर विकास आराखड्यासाठी अठराशे कोटी रुपये आराखड्यासाठी येणार आहेत, तर या अर्थाने सुद्धा ही निवडणूक महत्वाची ठरते.
नाही नाही, अठराशे आहेत. हां हो,
ही निवडणूक तुम्ही दावा करताय त्याप्रमाणे जर भाजप जिंकली तर तुळजापूरमध्ये आपल्याला कोणत्या मोठ्या प्रमाणातले मेजर बदल पाहायला मिळतील?
हे सगळ्यात महत्वाचं म्हणजे कसं आहे, येणारे भाविक आहेत त्यांच्यासाठी सुविधा केंद्र आपण उभे करणार आहोत. भाविक आल्यानंतर त्याची गाडीचं पार्किंग असेल, त्याला थोडा वेळ आराम करायचा असेल किंवा राहायचं असेल किंवा त्याच्या नाश्त्याचा विषय असेल, हे सगळं व्यवस्थित करणार आहे. जवळजवळ पाच भाविक सुविधा केंद्र आपण करणार आहोत. त्याच्या बरोबरीने दर्शनाच्या बाबतीत एकदम अद्ययावत आपण टी सी एसला हे सॉफ्टवेअरचं डेव्हलपमेंटचं काम दिलेलं आहे. जस्ट इन टाइम टाईपचं, जसं तिरुपतीला वेळ ठरवली जाते आणि उगाचच रांगेत थांबावं लागत नाही, त्या पद्धतीने इथे टेक्नॉलॉजीचा वापर करून दर्शन मंडपामध्ये लोकांना फार वेळ थांबावं लागणार नाही आणि गेल्या त्यांना वेळ सुनिश्चित वेळेत त्यांनी जायचं आणि त्यांचं दर्शन व्यवस्थित होईल.
त्रास होणार नाही, वेळ जाणार नाही, याची आपण खबरदारी घेतोय. तिसरा मुद्दा हा आहे की इथे आलेला भाविक एक दोन दिवस तरी इथे राहावा, त्या अनुषंगाने रामदरा तलावाचा विकास किंवा शेजारी मोठा बगीचा आपण करतोय वीस एकरचा, मी सांगितल्याप्रमाणे एकशे आठ फीटचा पुतळा, तिथे मोठं म्युझियम आहे, शिवसृष्टी एका प्रकारची आपण करतोय, तिथे प्राणी संग्रहालय आपण डेव्हलप करतोय, वॉटर स्पोर्ट्सचं पाचुंदा तलावाच्या तिथे करतोय. तर याच्यातनं विचार असा आहे की आलेला भाविक एक दोन दिवस तरी राहावा आणि इथल्या अर्थकारणाला बळकटी मिळावी. सध्या दीड एक कोटी भाविक येतात. रेल्वे आल्यानंतर आमची अपेक्षा आहे की पुढच्या पाच वर्षात किमान दुप्पट होईल, तीन कोटी. मग या लोकांची राहण्याची सोय, जेवणाची सोय, त्याच्यातनं जे काही छोटे मोठे उद्योग व्यवसाय उभे राहतील आणि रोजगार निर्मिती, ह्याच्यावरती आपला जास्त भर राहणार आहे.
आपण तुळजापूरबद्दल बोलत असलो तरी सुद्धा भारतीय जनता पार्टीने नळदुर्गमध्ये किंवा धाराशिवमध्ये किंवा जिल्ह्यामध्ये आता तुमच्या नेतृत्वाखाली भारत भारतीय जनता पार्टी ज्या ज्या ठिकाणी निवडणूक लढते तिथे स्ट्रॅटजी कशी आहे आणि तुमचं जिल्ह्यामध्ये नगरपालिका निवडणुकीमध्ये काय विशेष टार्गेट ठरलंय का?
कसं आहे, या स्थानिक लेवलच्या ज्या निवडणुका असतात त्याच्यामध्ये प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला, नेत्याला अपेक्षा असतात आपल्याला संधी मिळावी आणि त्यामुळे नेहमीच आपल्याला जे अपेक्षित आहे ते होतच असं नाही. धाराशिवच्या बाबतीमध्ये पहिली अनाउन्समेंट आम्ही केली होती मुंबईमध्ये महायुतीची. आमच्या सर्वांची प्रामाणिक इच्छा होती. बावनकुळे साहेब तिथे होते, सरनाईक साहेब होते, मी स्वतः दत्तामामा भरणेंशी बोललो होतो आणि त्याच्यानंतर आम्ही जाहीर केलं होतं. पण स्थानिक अपेक्षांमुळे कधी कधी हे जमत नाही. आता तुळजापूरमध्ये शक्य नाही झालं, परंतु कळंबमध्ये नगराध्यक्षपद जे आहे ते शिवसेनेकडे देऊन भारतीय जनता पार्टी तिथे बरोबर आहे आणि नळदुर्गमध्ये उलट आहे. नळदुर्गमध्ये शिवसेना आपल्या बरोबर आहे, तिथे काही उमेदवारी त्यांना दिलेली आहे आणि नगराध्यक्ष भाजपचा आहे. असं वेगवेगळे कॉम्बिनेशन्स आहेत ज्या त्या शहराच्या नेत्यांच्या अपेक्षेच्या अनुषंगाने आपण निर्णय घेतलेत.
पण मला परत तुम्हाला त्या मुद्द्याकडे न्यायचं नाहीये. तुमच्या राजकारणाला पूर्वीपासून ओमराजेंचा विरोध राहिला आणि तुम्ही सुद्धा त्यांना अनेकदा त्यांच्या आरोपांवरून उत्तर दिलंय. पण मागच्या काही काळांपासून तुळजापूर हे शहर ड्रग कार्टेलमध्ये चर्चेत येतं. मला ह्याच्यात नाही जायचं की आरोपी कोणी ते पोलीस यंत्रणा म्हणून बघतील, पण मुंबई पुण्यामध्ये आपण ड्रग्ज बद्दल ऐकतो, हे तुळजापूरमध्ये ड्रग कुठून आलेत? म्हणजे छोटंसं शहर आहे, गाव आहे, आपण निमशासकीय शहर म्हणून निमशहरी, इथे कुठून ड्रग्ज पोहोचले?
ड्रग्ज कुठून पोचले? पत्रकार आहात तुम्ही ना, तुम्ही कुठल्या छोट्या गावात जावा, मीडियम साईज गावात जावा, तिथे म्हणजे काय व्यसनाधीनतेचं प्रमाण जे आहे ते दुर्दैवाने सगळीकडेच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या पूर्ण प्रक्रियेमध्ये काय होतंय की तुळजापूरमध्ये जे काही घडलं, काही ठराविक राजकारण्यांनी आणि काही ठराविक पत्रकारांनी मिळून एक षडयंत्र केलं. त्याच्या बाबतीमध्ये सर्व महंतांनी मिळून मुख्यमंत्री महोदयांकडे तक्रार केली आणि त्याची चौकशी आता चालू आहे.
अ, म्हणजे अगदी अ, पैशाचे व्यवहार होऊन अ, याच्यामध्ये काही लोकांनी अ, चालना दिलेली आहे तुळजापूरची बदनामी करण्यासाठी मुद्दाम जाणीवपूर्वक, आणि त्याचे काही पुरावे आणि इतर गोष्टी अ, पोलिसांकडे दिलेल्या आहेत आणि ती चौकशी योग्य पद्धतीने होतीये. योग्य वेळेस योग्य ती कारवाई देखील होईल.
तुमच्याकडून हे सगळं रोखण्यासाठी काही विशेष उपाययोजना अ, अ, तयार करण्यात येत आहेत?
कशासाठी?
अ, जे ड्र ड्रग्जचे आरोप होत आहेत आणि ड्रग्ज विक्रीचे जे अ, धाराशिवमध्ये आपण एक प्रकार कार्टेल म्हणूयात, हे रोखण्यासाठी तुमच्याकडून काही विशेष उपाययोजना होत आहेत?
ड्रग्ज कार्टेल वगैरे काही विषय नाहीये. कोणीतरी इथे येऊन विकत होतं इतका प्रकार आहे आणि त्याच्या बाबतीमध्ये आता ते आपण रोखलेलं आहे. आपल्याला आठवत असेल की मुख्यमंत्री महोदयांनी अँटी नार्कोटिक्स क्लबचा विषय जो आहे अ, तो विधानसभेमध्ये मांडला होता. तर त्याच्या अनुषंगाने आम्ही सुरुवात केली. अ, जिल्हाधिकारी, एस पी, सीओ सगळ्यांना बैठका देखील घ्यायला लावल्या. मी स्वतः काही बैठका घेतल्या. येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक कॉलेज आणि शाळेमध्ये, सुरुवातीला कॉलेजमध्ये अँटी नार्कोटिक्स क्लब अ, स्थापित करण्याचं आणि ते कार्यान्वित करण्याची आमची प्रक्रिया चालू आहे.
फार संवेदनशील अ, पणाने उत्तर दिली आहेत अ, राणादादांनी. ड्रग्ज कार्टेल असेल, अ, कार्टेल म्हणायला ते आक्षेप घेतात म्हणून मी म्हणेन की ड्रग्जचा व्यापार असेल असं म्हणेल, असं म्हणूयात. तुळजापूरची निवडणूक, धाराशिवची निवडणूक किंवा विरोधकांनी केलेली आघाडी या सगळ्यांबद्दल त्यांनी दिलखुलास उत्तर दिली आहे आणि अ, त्यामुळे सुद्धा या निवडणुकीकडे लक्ष असेल. मतदानाच्या दिवशी आणि निकालाच्या दिवशी तुळजापूरकडे महाराष्ट्र राज्याचं लक्ष असणार आहे, कारण हाय व्होल्टेज ज्या सीट आहेत महाराष्ट्रामध्ये त्यापैकी एक ही सीट मानली जाईल. तुम्हाला या सगळ्या प्रकरणांबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. Mumbai Tak सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅमेरामॅन इसरार सोबत मी अतिक, तुळजापूर, धाराशिव.